नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता अमरावती मतदारसंघातून नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं व अशातच भाजपकडून खासदार नवनीत राणा यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. तेव्हाच नवनीत राणा यांनी उमेदवारी मिळाल्यानंतर बच्चू कडू यांनी भाजपकडून देण्यात आलेल्या त्यांच्या उमेदवारीवर विरोध केला. अशातच नवनीत राणा यांनी मतदारांना विनंती केली असून त्या म्हणाल्या की माझं योगदान हे भाजपमध्ये शून्याच्या बरोबर आहे. मी फक्त सुरुवातच केली आहे. मी फक्त तुम्हाला विनंती करू शकते की विरोध करणाऱ्यांना आपण आपली ताकद दाखवली पाहिजे. मग अचलपूर मतदारसंघ असो किंवा मेळघाट विधानसभा असो, जिथे कोणी उमेदवार पोहोचू शकणार नाही तिथे मी पोहोचून दाखवणार, असं खासदार नवनीत राणा यांनी म्हटलंय. तर कोण आहेत या नवनीत राणा आणि काय आहे त्यांचा प्रवास, पाहूयात. नवनीत राणा यांचा जन्म मुंबईमधला असून 12वी नंतर मॉडेलिंगला सुरुवात केली. मग दर्शन या कन्नड चित्रपटातून त्यांचा चित्रपटात पदार्पण झालं. त्यानंतर सीनू वसंती लक्ष्मीमधून तेलुगू पदार्पण केलं. चेतना जगपती, गुड बॉय आणि भूमा हे त्यांचे नंतरचे काही रिलीज आहेत. अतिरिक्त कामात कालचक्रम टेरर, फ्लॅश न्यूज आणि जबीलम्मा यांचा समावेश आहे, जो तेलुगूमधील चमेली या हिंदी चित्रपटाचा रिमेक होता. 2011मध्ये रवी राणाबरोबर लग्न झाल्यानंतर नवनीत राणा यांनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. त्यावेळी रवी राणा हे अमरावतीच्या बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. नवनीत राणा यांनी 2014मध्ये पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर अमरावतीतून लोकसभेची निवडणूक लढवली. परंतु या निवडणुकीत अमरावती लोकसभा मतदारसंघातून 4 वेळा खासदार राहिलेले शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसुळांकडून नवनीत राणा यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांनी पराभवाचे कारण सांगितले की त्यांची स्पर्धा अप्रत्यक्षपणे narendramodi यांच्याशी होती, ज्यांनी तत्कालीन विजयी उमेदवार आनंदराव अडसूळ यांच्यासाठी रॅली केली होती. 2019मध्ये लोकसभेसाठी शिवसेना भाजप युती होती आणि आनंदराव अडसूळ पुन्हा युतीचे उमेदवार होते. यावेळी नवनीत राणा मोठ्या फरकानं अपक्ष म्हणून निवडून आल्या. या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीनं राणा यांना पाठिंबा दिला होता. अमरावतीतून खासदार होणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. 2019मध्ये लोकसभेत निवडून गेलेल्या त्या महाराष्ट्रातील एकमेव कलाकार होत्या. त्यांचा विजय हा विदर्भातील शिवसेनेच्या दुर्लक्षित बालेकिल्ल्याला अपक्ष उमेदवाराचा मोठा विजय मानला जात होता. हे निवडून आले तेव्हा यांना काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा होता, पण निवडून आल्यानंतर मात्र त्यांचं राजकारण हे भाजपधार्जिण राहिलंय.
त्या वेळोवेळी शिवसेना आणि पक्षाच्या सदस्यांशी वाद घालताना दिसतात. खासदार झालेल्या नवनीत राणांचा शिवसेनेसोबत आणि अडसुळांसोबत संघर्ष मात्र 2014 मध्येच सुरू झाला होता. 2014 मध्ये राणा यांनी अडसुळांवर निवडणुकीदरम्यान विनयभंगाचा आरोप केला होता, जो अडसुळांनी नाकारून लावला. नवनीत राणा नेहमीच राजकीय पटलावर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतातच. अशाच नवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.